नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये असे होणार आहे की आता इकडे ह्या मानसीने तेजसची सर्व काही तयारीनिशी पूर्ण करून या तेजसला आता इकडे ड्युटीवर पाठवलेले असते, कारण तेजसच्या सरकारी नोकरीचा हा पहिलाच दिवस असतो. त्यामुळे मानसी खूप खुश होऊन सकाळी लवकर उठून तेजसची अगदी सर्व काही तयारी करून ह्या तेजसला जेव्हा इकडे मानसी ही जॉबवर पाठवते तेव्हा हे सर्व बघून सुनंदाला सुद्धा खूप आनंद होतो आणि तेजसला सुद्धा जे काही बायकोचं कर्तव्य असतं ते पूर्णपणे आज मानसीने पूर्ण केलेलं असतं. त्यामुळे तेजसला सुद्धा मानसीचा खूप अभिमान वाटत असतो. कारण आता ज्यावेळेस ही आभा आपली भाऊबीज अगदी घरामध्ये दणक्यात साजरी करते आणि त्यावेळेस आता इकडे अगदी घरामध्ये अगदी आनंदाचं वातावरण असताना हे चौघे भावंड जेव्हा सुनंदाच्या पायांचं दर्शन घेण्यासाठी येतात त्याच वेळेस घरामधून एक असा तात्यांचा वेगळाच आवाज या सर्वांच्या कानावर येऊन पडतो. तर सर्वजण खूप घाबरत नेमकं तात्यांना काय झालं हे बघण्यासाठी गेलेले असताना तात्याच्या डोक्यामध्ये घरावरील असणारं छप्पर पडलेलं असतं आणि तात्यांच्या डोक्याला चांगलीच जखम झालेली असते, त्यामधून रक्तसुद्धा वाहत असतं. आणि तात्यांची जी काही ही अवस्था असते ती बघून ह्या आपल्या सुनंदाला आणि घरातील सर्वांना खूप जब्बर धक्का बसलेला असतो. कारण अचानक घराचं असं छप्पर कोसळलं कसं हा प्रश्न सर्वांसमोर उभा राहिलेला असतो. आणि हा जो डाव असतो तो ह्या गायत्रीने रणजितला हाताशी धरून केलेला असतो आणि जे काही घर पाडायचं आणि ह्या तेजसने जे काही घराचे पेपर असतात त्यावर सही न केल्यामुळे गायत्रीने हा खूप मोठा डाव आखलेला असतो आणि त्यामुळे तात्यांवर ही आज जी काही वेळ आलेली असते ती ह्या गायत्रीमुळेच आलेली असते. त्यानंतर आता इकडे जेव्हा तात्यांची अशी अवस्था होते तेव्हा सर्वजण एकमेकांशी बोलू लागतात की नेमकं आपलं घर तर पडण्यासारखं नव्हतं, घराला एक कुठे तडासुद्धा गेलेला नाही आणि अचानक कसं छप्पर कसं कोसळू शकतं असा मानसी व तेजसला सुद्धा खूप मोठा डाऊट आलेला असतो. इकडे सुनंदा, तेजस, सूरज, दिनेश सर्वजण ह्याच विचारामध्ये असतात की नेमकं असं कसं झालं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री खूप खुश होऊन इकडे ह्या आपल्या रणजितला कॉल करून सर्व काही सत्य सांगत असते. तर मानसी आता ते सर्व काही सत्य जेव्हा ऐकते तेव्हा मानसीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण मानसीला पण माहीत नसतं की गायत्री मॅडम ह्या या रणजितला हाताशी धरून हे सर्व काही प्लॅनिंग करत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सर्व काही आटोपून तेजस जेव्हा इकडे ऑफिसमध्ये येतो तेव्हा आता तेजसचा हा नोकरीचा पहिलाच दिवस असल्यामुळे इकडे आता ह्या गायत्रीला ते सुद्धा दाखवलेलं नसतं, कारण गायत्रीने तेथील सुद्धा असणाऱ्या मॅनेजरला हाताशी धरून आपल्या ह्या तेजसवर खूप मोठा एक डाव आखलेला असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे तेजस ऑफिसमध्ये पहिल्या दिवशी येतो त्यावेळेस जे समोर मॅनेजर असतात ते ह्या तेजसला बोलतात की नाही नाही, तुम्ही खूप मोठा घोटाळा करून ठेवलेला आहे, आणि ह्या घोटाळ्यामुळे तुम्हाला जॉब करता येणार नाहीये. आता तर बिचारा तेजस पहिल्याच दिवशी ड्युटीवर येतो. मग मला सांगा, तेजसने काय घोटाळा केला असेल हो? हे काम सर्व या गायत्रीचं असतं. त्याच वेळेस आता तेजसला जेव्हा हे मॅनेजर बोलतात तेव्हा तेजसला खूप मोठा धक्का बसतो. तर आता तेजस लगेच या मॅनेजरला बोलतो की नाही हो, मी तर तसं काही केलेलं नाही. आज मी पहिलाच दिवस आहे माझ्या कामाचा आणि तुम्ही असं माझ्यावर असं कसा डाऊट घेताय, असं पण आता इकडे तेजस या मॅनेजरला बोलतो. परंतु ते मॅनेजर काही ऐकायला तयार नसतात. इकडे आता तेवढ्यामध्ये तात्यासुद्धा खिडकीमधून सर्व काही हे बघत असतात आणि तात्यांना आता ह्या तेजसचं वागणं जे काही बदललेलं असतं ते सुद्धा तात्यांना त्याची खात्री झालेली असते की नाही, आपला तेजस आता चुकीचं वागणार नाही असं तात्यांना पूर्णपणे माहीत असतं. त्यामुळे तात्यांची आता तेजसवर पूर्णपणे खात्री असते. ज्यावेळेस हे मॅनेजर या तेजसला बोलू लागतात त्यावेळेस आता जेव्हा तात्या खिडकीमधून आपल्या तोंडाला थोडीशी शाल बांधून हे सर्व काही सत्य बघत असतात तेव्हा आता तात्या लगेच तेजस समोर येतात. तर तात्यांना समोर बघून तेजसला खूप मोठा धक्का बसतो. इकडे हे तात्या ह्या मॅनेजर म्हणतात की आज त्याचा कामाचा पहिलाच दिवस आणि तुम्ही अशी त्याच्यावर एवढा मोठा गुन्हा कसा काही टाकू शकता? माझ्या तेजसने काही केलेलं नाहीये आणि तुम्ही एवढी मोठी रक्कम त्याच्या नावावर लाच घेतल्याप्रकरणी बोलता, हे नाही पटलं मला तुमचं अजिबात, असं पण तात्या ह्या मॅनेजरला बोलतात. तर मॅनेजर बोलतात की आम्ही काही खोटं बोलतो का? परंतु हे सर्व मित्रांनो गायत्रीने केलेलं असतं आणि तात्यांना लगेच डाऊट आलेला असतो. त्यावेळेस आता तेवढ्यामध्ये आपल्या मानसीचा कॉल या तेजसला येतो. मानसी विचारते की काय हो, कसं आहे मग आज तुमच्या ड्युटीचा पहिला दिवस? आता मानसीला काही माहीत की इकडे तेजस पहिल्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्यावर एवढा मोठा घोटाळा तेजसच्या नावावर कुणी टाकला हे काही माहीतच नसतं आपल्या मानसीला. तर मानसी ही तेजसला बोलते की अहो बोला ना, तुम्ही का बोलत नाही? आता तेजस तर खूप टेन्शनमध्ये येतो. तेजसला प्रश्न पडतो की नेमकं मानसीला काय सांगावं. परंतु त्याच वेळेस आता मानसी बोलते की अहो तुम्ही बोलत का नाही? त्यावेळेस आता तेजस सर्व काही घडलेला प्रकार मानसीला सांगतो. आता तर मानसीला खूप मोठा धक्का बसतो. मानसी बोलते की नाही हो, असं नाही होणार, नेमकं असं झालंच कसं? कारण मला एक म्हणायचं की तुम्ही आज कामावर पहिल्यांदाच गेले आणि एवढा मोठा घोटाळा तुमच्यावर कसा आला हे तुम्ही करू शकत नाहीये, नक्कीच काहीतरी डाव आहे, असं पण आता इकडे ही मानसी या तेजसला बोलते आणि बोलते की मी आत्ताची आत्ता तिकडे आले, असे म्हणत मानसी लगेच इकडे घाईघाई बाहेर निघते. तर इकडे सुनंदा बोलते की काय झालं गं मानसी, कुठे चालली एवढ्या घाईघाई? त्यानंतर मानसी बोलते की मावशी थोडंसं काम आहे बाहेर, मी जाऊन येते. त्यानंतर त्यानंतर ही मानसी काही सुनंदाला सांगायला काही तयार नसते. परंतु मित्रांनो आता खूप मोठा घोटाळा झाल्यामुळे ह्या मानसीला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस मानसी आणि तात्या हे तिघेजण मिळून ह्या तेजसवर जो काही गुन्हा टाकलेला असतो तो आता सर्वांसमोर सत्य दाखवणार असतात. जेव्हा आता मानसी या ऑफिसमध्ये येते तेव्हा मानसी ह्या मॅनेजरला बोलते की अहो तुम्ही असं काय करताय, नेमकं प्रॉब्लेम काय आहे कुठे तो मला सांगा. तेव्हा हे मॅनेजर बोलतात की अहो यांच्यावर दोन लाखांचा गुन्हा दाखल झालेला आहे, यांनी दोन लाखांची लाच घेतलेली आहे. तर मानसी बोलते की काय काय बोलता तुम्ही, अहो आज हे पहिल्याच दिवशी कामावर आले आणि कुठून तुमची दोन लाखाची लाच घेतली, असं पण आता इकडे मानसी या मॅनेजरला बोलते आणि बोलते की तुमच्या ह्या कंपनीमध्ये C C T V footage नक्कीच असेल, आम्हाला ते C C T V footage दाखवा आणि यांनी नेमकं कुठे लाच घेतली आहे ते सुद्धा त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सेव्ह झालं असेल, असे पण आता मानसी या मॅनेजरला बोलते. त्यानंतर आता मॅनेजर बोलतात की बरं ठीक आहे, आपण C C T V footage check करूयात. आता मित्रांनो ज्यावेळेस C C T V footage check करायला सुरुवात झालेली असते त्यावेळेस तात्या, मानसी आणि तेजस तिघेही या सी सी टी व्ही फुटेजसमोर उभे राहतात. आणि त्याच वेळेस आता ह्या मॅनेजरला या गायत्रीचा कॉल आलेला असतो आणि स्वतः गायत्री त्या फोनवर बोलताना त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये या मानसी, तात्या आणि तेजस यांना दिसते आणि हे सर्व या गायत्रीचंच. आता गायत्रीचा खूप खरा चेहरा चेहरा या तात्यांसमोर आलेला असतो. तात्यांना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आजपर्यंत तात्यांनी कधी आपल्या तेजसवर विश्वासच ठेवलेला नसतो. तात्या सर्व काही आपल्या सुनेच्या सांगण्याप्रमाणेच वागत असतात आणि सुनेच्या शब्दाप्रमाणेच सर्व काही करत असतात. आणि आज चक्क गायत्री आपल्या तेजसवर एवढा मोठा लाच प्रकरणी गुन्हा दाखल करू शकते, ही कुठे आपली सून आहे का, असं पण ते आपल्या मनाशी बोलतात. कारण आज खूप मोठा गायत्रीचा चेहरा या तात्यांसमोर आलेला असतो. तर मानसी त्या मॅनेजरला बोलते की बघा बघा काय झालं ते, तुम्ही तर काय म्हणाले होते की आमच्या तेजसवर एवढा मोठा गुन्हा तुम्ही दाखल केलाय, कुणाच्या सांगण्यावरून केलाय, दिसलं ना तुम्हाला. असं आता तर ह्या मॅनेजरची पूर्णपणे बोलती या मानसीने बंद केलेली असते. कारण मित्रांनो सर्व काही सत्य सी सी टी व्ही फुटेजमधून या तेजस, मानसी आणि तात्या यांच्यासमोर आलेलं असतं. आणि आणि त्याच वेळेस आता इकडेही मानसी या तात्यांना बोलते की बघितलं का तात्या, अहो गायत्री वहिनी असं वागतील म्हणून मला वाटत नव्हतं. इकडे आता हा तेजस बोलतो की अहो तुम्ही तर आज ओळखता, मी गायत्री वहिनीला खूप दिवसांमधून ओळखतो, त्या खूप डेंजर बाई आहे हे मला माहीतच होतं, असं पण आता इकडे हा तेजस या आपल्या तात्यांना आणि मानसीला सांगत असतो. आणि खरोखर मित्रांनो या ऑफिसमध्ये जे काही C C T V footage असतं ते मिळून आता मानसीने या तेजसला निर्दोष सिद्ध केलेलं असतं आणि त्यामुळे आता इकडे तात्यांना आणि या तेजसला मानसीचा खूप अभिमान वाटत असतो. तर आता पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.